नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 6 जून. आता लगेच दुपारनंतर महाराष्ट्रातील हे 11 जिल्हे जोरदार पावसाने झोडपण्याची शक्यता आहे. तर या 9 जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. यामुळे पूर्वमोसमी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन आता लगेच दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव, सावंतवाडी, राजापूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर पुणे विभागामध्ये पावसाचा जोर थोडासा जास्त राहील. त्यामध्ये पुणे, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली या परिसरामध्ये मध्यम तर बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. अकलूज, सोलापूर, सोलापूरचा दक्षिण भाग या परिसरामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आता लगेच दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत आणखी काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. हे जे पुणे विभागामध्ये वातावरण बनलेले आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, हेच वातावरण संध्याकाळपर्यंत उत्तर पूर्व दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये देखील दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. नगरच्या दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नगरचा दक्षिण परिसर, रालेगाव, इकडं खंडाळा, सुरेगाव, सुपे, पारनेर, कडा या परिसरामध्ये मध्यम तर काही काही भागामध्ये किंवा तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. संध्याकाळी मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाचा जोर वाढू शकतो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिवच्या काही परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज रात्री मध्यरात्रीपर्यंत हेच वातावरण पूर्व उत्तर दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागामध्ये जसं की हिंगोली, परभणी वगैरे या भागांमध्ये देखील रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये देखील रात्रीपर्यंत मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता, काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, सर्वात आधी दक्षिण भागामध्ये वाशिम, यवतमाळ तसेच अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. त्यानंतर अमरावती, नागपूरचा आसपासचा परिसर, वर्धा, इकडं भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये रात्री मध्यरात्री आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी आज पावसाचा अलर्ट आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे.
उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे जोरदार पावसाचं प्रमाण उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये कमी आहे. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. वारे देखील या पावसामध्ये काही काही ठिकाणी बघायला मिळतील. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता, सर्वत्र नाही. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पुणे विभागातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सोलापूरचा आसपासचा परिसर काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. रत्नागिरीच्या दक्षिण भागामध्ये, एकदम कडेच्या दक्षिण कोकणामध्ये, सावंतवाडी, राजापूरच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे आसपासच्या परिसरामध्ये, नगरच्या दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना या पट्ट्यामध्ये बघायला मिळत आहे. नाशिकमध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. तसेच नाशिकचा जो काही पूर्व परिसर आहे, कोपरगाव, येवला वगैरे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.